राज्यातील धूळखात पडलेल्या भंगार बसेचं ऑडिट होणार आहे. या बसेससाठी दीड महिन्याचा अवधी देण्यात आलाय. त्यामुळे धूळखात पडलेल्या बसेस पंधरा एप्रिलपर्यंत भंगारात काढणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली.
महामंडळामध्ये सुरक्षा महिलांना देणे,
यावेळेला त्यांनी सर्व एसटी गाड्यांमध्ये सीसीटीव्ही, जीपीएस यंत्रणा बंधनकारक असल्याचं सांगितलंय. तर सुरक्षेसाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याचे ते म्हणाले.
उन्हाळ्या सुखसुविधा त्यांच्या दृष्टिकोनातून आखता येतील.
स्वारगेटमधील घटनेवर निलेश राणेंनी संताप व्यक्त केलाय. पुन्हा एकदा एन्काउंटर स्क्वॉड परत आणण्याची वेळ आली आहे असं म्हणत निलेश राणे यांनी संताप व्यक्त केलाय.
आता एन्काउंटर स्क्वॉड अशा लोकांसाठी परत आणण्याची वेळ आली की काय, आता असं वाटतंय आली आहे.
तर बलात्कारी लोकांना समाजात ठेवणं योग्य नसल्याचंही ते म्हणाले. पुण्यातील घटना अतिशय धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी दिली आहे. पोलीस आरोपीला लवकरच पकडतील असंही भुजबळ म्हणाले. शिवशाही बसमधील बलात्कार प्रकरणी स्वारगेट डेपोमध्ये सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंनी आंदोलन केलं. यावेळेला गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या दौऱ्यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. पुणे पोलीस निष्क्रिय असल्याचा आरोप तृप्ती देसाईंनी केलाय. पुण्यात स्वारगेट बस आगार बलात्कार प्रकरणानंतर वसंत मोरेंनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी वसंत मोरेंना फोन केला. पुण्यातील पदाधिकाऱ्यांनी वसंत मोरेंचं उद्धव ठाकरेंनी कौतुक केलंय. पुण्यातील घटनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी बस स्थानकामध्ये आंदोलन केलं. आम्हाला दीड हजार रुपये नको, महिलांना सुरक्षा द्या, संरक्षण द्या अशी मागणी यावेळेला करण्यात आली. पुण्यामध्ये दलित पॅन्थरच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. स्वारगेट बस स्थानक परिसरामध्ये झालेल्या बलात्काराचा निषेध करण्यात आला. नराधम आरोपीच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. महादेव मुंडे हत्या प्रकरणी खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. प्रकरणाचा तपास थंडावला असल्याचा पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलाय. सोबतच परळीतील पोलीस अधिकाऱ्यांचे सीडीआर तपासण्याची मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. शरद पवारांचे स्वीय सहाय्यक तुकाराम धुवाळी यांच्या शोकसभेसाठी दोन्ही राष्ट्रवादीचे नेते एकाच मंचावर आले.
वयाच्या
शोकसभेला दिलीप वळसे पाटील यांनी हजेरी लावली. यावेळेला शरद पवारांनी त्यांना स्टेजवर बोलवून आपल्या बाजूला बसवलं.
जास्त उंबरठ्याला हे अत्यंत दुःखदायक आणि क्लेशदायक असते. माझ्या वैयक्तिक.
चल हल्लाबोल चित्रपटातून नामदेव ढसाळांची कविता वगळण्याच्या सूचनेप्रकरणी मंत्री संजय शिरसाट यांनी सेन्सॉर बोर्डावर संताप व्यक्त केलाय. ज्यांना नामदेव ढसाळ माहिती नसतील त्यांना सेन्सॉर बोर्डाच्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिरसाट यांनी केली आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये मनसे नेते अविनाश जाधव यांनी कार्यकर्त्यांचं आंदोलन केलंय. ठाणे महानगरपालिकेला मराठी भाषेचा दिनाचा विसर पडल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेला हातामध्ये पोस्टर घेऊन मनसे कार्यकर्ते थेट महापालिकेत शिरले होते. नवी मुंबई मनपा मुख्यालयाबाहेर स्वराज्य पक्षाकडून आंदोलन करण्यात आलंय. तेरा वर्षीय विद्यार्थ्याचा सहली दरम्यान झालेल्या मृत्यू प्रकरणी स्वराज्य पक्ष आक्रमक झाला. यावेळेला शिक्षणाधिकाऱ्यांच्या दंडात्मक पुतळ्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं.
मुंबईतील भांडूपमध्ये संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. संजय राऊत आणि नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा विरोधकांकडून विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेला राऊतांच्या फोटोला महिलांनी जोडे मारून निषेध व्यक्त केला. राज ठाकरे यांनी फेसबुकवर पोस्टद्वारे मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच मराठी भाषा दिनाचं औचित्य साधत मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर मनसे एक भव्य पुस्तक प्रदर्शन भरवत असल्याचं यावेळेला राज ठाकरे यांनी म्हटलंय. तर हे पुस्तक प्रदर्शन दोन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. शिवसेना प्रणित स्थानिक लोकाधिकार समिती महासंघाकडून मराठी भाषा दिनाचा आज भव्य सोहळा आयोजित करण्यात आलाय. न्यू मरीन लाईन्स इथल्या बिर्ला मातोश्री सभागृहामध्ये या सोहळ्याचं आयोजन केलंय. या सांस्कृतिक सोहळ्यामध्ये मराठीचा जागर करणार असून उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. मुंबई नगर मुंबई महानगरपालिका प्रशासनानं मराठी भाषा दिनानिमित्त मराठी भाषा गौरव दिन आणि पंधरवड्याचं आयोजन केलंय. महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आहे. सांगलीमध्ये मनसेच्या वतीनं मराठी भाषा दिन साजरा करण्यात आलाय. तसंच मराठी शहरामध्ये मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी हा उपक्रम राबवण्यात आला. मराठी भाषेबद्दल प्रेम आणि आपुलकी वाढावी या उद्देशानं मराठी स्वाक्षरी उपक्रमाचं आयोजन केलं. यावेळेला नागरिकांसह शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांनी मराठीतून आपल्या स्वाक्षऱ्या केल्या.
ओके.
अकोला जिल्ह्यातील पातूर इथल्या किड्स पॅराडाईज पब्लिक स्कूलच्या वतीनं मराठी बाल साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं. जिल्ह्यातील साहित्यिक आणि कवी या संमेलनाला उपस्थित होते. मराठी भाषा आणि मराठी भाषेची अस्मिता या संदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. आरटीई अंतर्गत होणाऱ्या पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेमध्ये जिल्ह्यातून दहा हजार चारशे एकोणतीस विद्यार्थ्यांची निवड झाली होती. या निवड झालेल्या विद्यार्थ्यांपैकी आतापर्यंत केवळ तीन हजार सातशे तीन विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाल्याची माहिती आहे. त्यामुळे पालकांनी आरटीई प्रवेश प्रक्रियेकडे पाठ फिरवली आहे अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. देशभरातील केंद्रीय विद्यापीठ आणि इतर विद्यापीठ मध्ये पदव्युत्तर प्रवेशासाठी परीक्षा होणार आहे. सीयूईटी पीजी परीक्षा देशभरातून चार लाख बारा हजार विद्यार्थी देणार आहेत. तेरा मार्च ते एक एप्रिल दरम्यान त्रेचाळीस सत्रांमध्ये ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल.
जे समजलं नाही ते मॅडमला विचारा.
मावळ तालुक्यामध्ये रस्ते, पाणी योजनांच्या कामांना गती देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक पार पडली. तर कार्ल्यातील एकविरा मंदिर परिसरातील विकासाची कामं तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश अजित पवार यांनी संबंधितांना दिले. उष्माघाताचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी पालिका प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात येते आहे. आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं ठाणेकरांना केलंय. उष्माघात टाळण्यासाठी सतत पाणी प्यावं, लिंबू पाणी, ताक, कोकम सरबत प्यावे अशा सूचना पालिकेकडून करण्यात आल्या.
संभाजीनगरमध्ये उन्हाचा पारा चढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे गरिबांचे फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मातीच्या माठाला मागणी वाढली आहे. उन्हाळ्यात माठांना मोठ्या प्रमाणावर मागणी असते, त्यामुळे बाजारपेठ व ग्रामीण भागामध्ये माठांची विक्री केली जाते. उन्हाची तीव्रता वाढल्यानं बीडमध्ये राष्ट्रीय महामार्गालगत रसवंतीची कुरकुर सुरू झाली आहे. नागरिक थंडगार रसाचा स्वाद घेत आहेत. पारंपरिक पद्धतीनं उसाचा रस काढण्यासाठी लाकडी रसवंती बैलांच्या माध्यमातून चालवली जाते. विजेवर चालणाऱ्या रसवंतीपेक्षा नैसर्गिक रसवंतीलाच पसंती मिळते. ठाणे मध्यवर्ती कारागृहात तेरा हजार नऊशे पंचवीस किलो पालेभाज्या आणि फळभाज्यांचं उत्पन्न झालंय. कैद्यांना शेतीचं प्रशिक्षण देऊन त्यांच्या मार्फत ही शेती केली जाते. त्यामुळे सध्या ठाणे कारागृहाच्या आवारात हा शेतीचा मळा फुलवल्याचं पाहायला मिळतंय. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तेहतीस पुनर्वसित गावांची बैठक पार पडली. गावांचं पुनर्वसन होऊन पंचवीस ते तीस वर्ष पूर्ण झाले आहेत. मात्र अजूनही या गावांना नागरी सुविधा मिळत नाही आहेत. या संदर्भात बैठकीत चर्चा करण्यात आली. तर लवकरात लवकर सर्व कामं पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी प्रशासनाला देण्यात आल्या. पंढरपूर तालुक्याची आमसभा आमदार अभिजित पाटील, समाधान आवताडे, राजाभाऊ खरे, बाबासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. यावेळेला तालुक्यातील नागरिकांनी आपल्या विविध समस्या समस्या मांडल्या. अवैध वाळू उपसा, बेकायदेशीर मुरुम उपशावर कारवाई करण्याची मागणी यावेळेला करण्यात आली. आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिलंय. विधानसभेत आपच्या आमदारांना घुसू न दिल्याप्रकरणी पत्र लिहिण्यात आलंय. आमदारांना विधानसभा परिसरात रोखणं हे लोकशाही मूल्यांच्या विरोधात असल्याची टीका आतिशी यांनी केली आहे. जालन्यातील पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलिसांनी वाळू माफियांची परेड घेतली. त्याचबरोबर पुन्हा पुन्हा अवैधरित्या वाळू उपसा, वाळू वाहतूक किंवा वाळू चोरी केल्यास तडीपारीची कारवाई केली जाईल असा दम पोलिसांनी दिलाय. बीड जिल्ह्यामध्ये अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालकांविरोधात कारवाई केली जाते. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी चाळीस टिप्पर मालकांना दीडशे कोटींच्या दंडाची नोटीस पाठवली होती. त्यानंतर आता या टिप्पर चालकांनी दंड न भरल्यास त्यांच्या जमिनी तसंच घरांवर कारवाई केली जाते. मावळच्या तळेगावमधील एका घरामध्ये विनापरवाना सोन्याची ज्वेलरी बनवण्याचा कारखाना सुरू होता. बिल्डिंगमधील रहिवाशांनी याबाबत नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाकडे तक्रार केली. या प्रकरणी कारखान्यावर कारवाईचे आदेश देण्यात आले. कल्याणमध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या नावाखाली वाहन चालकांची लूट सुरू आहे. नंबर प्लेटसाठी जास्त दर आकारत असल्यानं शिवसैनिकांनी आरटीओला भेट देऊन पत्र दिले. त्याचबरोबर शुल्क कमी न केल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. जालन्यात बिबट्याच्या हत्येप्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिन्ही आरोपींवर वन्यजीव कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीच्या शोधासाठी वनविभागाची दोन पथकं रवाना झाल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी दिली आहे. नांदेडमधील सावळी गावामध्ये तंबाखूच्या पानांच्या भट्टीमध्ये पडून एका तरुणीचा एका तरुणाचा मृत्यू झालाय. या ठिकाणी तंबाखूच्या पानांना वाळवण्यासाठी भट्टी सुरू होती. यावेळेला तरुणाचा तोल गेल्यानं तो भट्टीत पडला.
जळगावमध्ये एका टेम्पोनं दुकानाला धडक दिली. या धडकेमध्ये महिला गंभीर जखमी झाली आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात घडला. अपघातानंतर चालकाने पळ काढला. या प्रकरणी पोलीस चालकाचा शोध घेत आहेत. कल्याणमधील गजानन विद्यालयाजवळ एका चोरट्यानं रिक्षा चोरली आहे. रिक्षा चालक विद्यार्थ्यांना शाळेत घेण्यासाठी गेल्यावर चोरट्यानं रिक्षा चोरून नेली आहे. या चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणी रिक्षा चालकानं चोरट्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तुमसर तालुक्यामध्ये एका धावत्या ट्रकला आग लागली आहे. आग लागल्याचं समजताच तात्काळ चालकानं ट्रक थांबवून आग विझवली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती आहे. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये घराला आग लागली. आगीमुळे घरातील साहित्य जळून खाक झाले. आगीमुळे घर मालकाचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. त्यामुळे शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी कुटुंबियांनी केली आहे. बंदुकीचा धाक दाखवून तरुणीवर बलात्कार करण्यात आला. व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत बलात्कार केला गेला. या प्रकरणी कोल्हापूरच्या शाहूवाडी पोलीस शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. हिंगोलीमध्ये एका मद्यधुंद तरुणानं महिलेला मारहाण केली. यावेळेला या तरुणानं दुचाकी पेटवून घरावरही दगडफेक केली. या प्रकरणी तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यवतमाळच्या आर्णी तालुक्यामध्ये अंतरगाव इथल्या एका व्यक्तीचा पोलिसांच्या ताब्यात असताना मृत्यू झाल्यानं तणाव निर्माण झालाय. दारू विक्रीच्या संशयावरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. यावेळेला मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. या घटनेमुळे संतप्त जमावानं टायर पेटवून रोष व्यक्त केलाय. मुंबईच्या अँटॉप हिलमध्ये एका तरुणानं मित्रांवर कोयत्यानं हल्ला केलाय. मित्र दारू प्यायला आला नाही म्हणून रागात मित्र हल्ला केलेला आहे. रागात मित्रावर हल्ला केलाय. जखमी तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी आरोपी अटकला अटक करत गुन्हा दाखल करण्यात आला.